लायचेन प्लेनसचे बरेच पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांची आशा अशी असते की खाज आणि चट्टे लगेच गेले पाहिजे. मित्रांनो, लायचेन प्लेनस हा एक ऑटो इम्युन आजार आहे आणि ऑटो इम्युन होण्यासाठी शरीरामध्ये 10-5 वर्षांचा असा कालावधी गेला पाहिजे, त्याच्यानंतरच असा आजार आपल्याला होऊ शकतो. लायचेन प्लेनसमध्ये लालसर छोटे छोटे चट्टे येतात किंवा ते पर्पल कलरचे पण दिसतात आणि नंतर ते काळे होतात. जर याला बरं करायचं आहे तर त्याचा पॉझिटिव्ह फॅक्टर म्हणजे स्ट्रेसफुल फॅक्टर बरा झाला पाहिजे. कोणाला लायचेन प्लेनस मानसिक टेन्शन, फायनान्शियल लॉस, रिलेशनशिपमधला प्रॉब्लेम, घरगुती वाद याच्यामुळे होऊ शकतो. आणि जोपर्यंत मनातला तो स्ट्रेस जात नाही, त्या स्ट्रेसची ती रिॲक्शन जात नाही, तोपर्यंत अशा प्रकारचा ऑटो इम्युन आजार कधीच बरा होत नाही. आणि होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी अनेक अनेक उपाय आहेत, कॉन्स्टिट्युशनल उपाय, ज्याने की 7 ते 8 महिन्यामध्ये कंप्लीट हा आजार बरा होतो. काही घरगुती उपाय सांगतो. वॉकिंग चालू करा, ध्यान चालू करा, प्राणायाम चालू करा आणि स्वतःच्या आजाराचं कारण जर तुम्ही शोधलं तर तुमचा कुठलाही आजार असो, सोरियासिस, लायचेन प्लेनस, त्वचेचा कुठलाही ऑटो इम्युन आजार बरा होऊ शकतो.